घरात एक रूम आईसाठी हृदय पिळून टाकणारी मराठी कथा. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअरचे लहान खोके दिले. त्याला रिसीट सही करून दिली. कुणाचे आहे रे कुरिअर? अंजली माझ्या पत्नीने हॉलमध्ये येत विचारले. बघतो म्हणून कुरिअर उघडले. आता एक पॅक केलेला मोबाईल आणि तीन पानी एक पत्र त्या कुरिअरमध्ये होते. अरे हा तुझ्या आईचा मोबाईल आहे, इकडे कसा? आणि पत्र कुणाचे? मी मोबाईल मांडीवर ठेवूनच पत्र उघडले. अगं आईचे पत्र आहे. मग वाच ना, बघतोस काय माझ्याकडे वेंधळ्यासारखा, वाच पत्र. मी पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय अजित, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणून प्रिय लिहिलेले आहे. तुझ्या व्हॉट्सअप ॲपवर मातृदिनाप्रित्यर्थ पाठवलेला संदेश मिळाला. अजून आपली ओळख शिल्लक राहिली आहे हे समजून बरं वाटले. नाळ पूर्णपणे तुटली नाही यातच मला समाधान आहे. फेसबुकवर पण तुझे मातृदिनाचे सुंदर सुंदर संदेश वाचले. शंभरच्या वर लाईक्स आणि कॉमेंट्स पण वाचला. पण मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. न जाणो नावातील साधर्म्य पाहून कोणी मी तुझी आई आहे का असे विचारले तर तू उगाच कानकोंडा होणार म्हणून टाळले. पण बेटा, हेच संदेश तू मला जवळ येऊन दिले असते तर मला अधिक बरे वाटले असते. असो, प्रत्येकाचे प्राक्तन म्हणायचे. कुठल्यातरी वृद्धाश्रमाला देणगी देताना तुझी नवीन बंगल्याची, तुझ्या व सुनेचा फोटो पण पाहिला. खूप स्मार्ट आणि हँडसम झालास रे तू. सूनबाई पण सुंदर दिसते आहे अजून. पण बंगला पण छान बांधला आहेस तू. कोणा त्रयस्थ वृद्धांची काळजी घेतोयस हे पाहून खूप बरे वाटले. लहानपणी मला ताप आलेला असताना तू माझी घेतलेली काळजी आठवली. त्यावेळी खरेच वाटले नव्हते की तू आणि मी असे वेगवेगळे राहू. सर्वजण म्हणायचे, माई तुम्ही भाग्यवान आहात, तुमचा मुलगा आता तुमची एवढी काळजी घेतोय, मोठेपणी तर तुम्हाला सोडणार पण नाही. सुदैवाने असे म्हणणारे आता कोणी जिवंतही नाही. तुला खूप शिकवले म्हणजे आम्ही फक्त पैसा पुरवला, तू तुझ्या हुशारीने शिकत गेलास. परदेशात जाऊन आलास. गलेलठ्ठ पगाराची चांगली नोकरी मिळाली तुला. आवडलेल्या मुलीशी लग्न लावून दिले. सोन्यासारखी दोन नातवंड मिळाली. तुझे बाबा गेल्यानंतर तुमच्यात रमून उरलेले आयुष्य काढून आनंदाने डोळे मिटणार होते, पण अचानक या सर्वांना कुणाची तरी दृष्ट लागली. परदेशात जावे लागणार म्हणून मला तू एका सुसज्ज वृद्धाश्रमात ठेवलेस. परत आलो की मी तुला घेऊन जाईन असे आश्वासन देऊन गेलास. पण ती शेवटची भेट असेल मला असे वाटले नव्हते. परदेशातून परत आलेला मला आमच्या संस्थापक बाईकडून समजले आणि तू दिलेला दहा लाखांचा चेक पण समजला. चार मायेच्या शब्दांनी विकल्या जाणाऱ्या तुझ्या आईची फार मोठी किंमत लावलीस रे बाळा तू.
पण बरोबर आहे, ती माझी किंमत नव्हती तर ते तुझ्या स्टेटसची किंमत होती. मग मी सुद्धा आता हेच आपले घर असे मानून सर्वांशी मैत्री केली. एक सांगू राजा? तू मला इथे ठेवून खरोखरच माझ्यावर फार मोठे उपकार केलेस. तुझ्याकडे राहिले असते तर माझे विश्व फक्त तुझ्या बंगले वजा डबक्यापुरते मर्यादित राहिले असते. इथं मला खूप समवयस्कर समदुःखी मित्रमैत्रिणी मिळाल्या आहेत. मी आता एकदम मजेत आहे. तुझ्या दहा लाखांनी माझी चांगली बडदास्त ठेवली आहे. मला आता तुमच्या घराची आठवण पण येत नाही. अधूनमधून बंटी बबली आठवतात. आता मोठे झाले असतील ना रे? आजीला ओळखणार पण नाहीत. आणि तूही ओळख सांगू नकोस. सूनबाई नोकरी करते का रे अजून? आता विचारून काय उपयोग म्हणा. आपली आता भेट होणे शक्य नाही. हे पत्र मिळाले तेव्हा मी या जगात नसेल. तू दिलेला मोबाईल पाठवत आहे. अरे आम्ही म्हातारी माणसे तुमच्या पैशांची किंवा किमती वस्तूंची भुकेले नसतो रे. आम्हाला माया हवी असते. ज्या मुलांना आपण वाढवले त्यांच्या मुलांशी खेळत, त्यांच्या बाललीला पाहत, सुनेचे कोडे कौतुक करत आपल्या मुलांच्या मांडीवर आम्हाला शेवटचा श्वास घ्यायची इच्छा असते. पण हे तुम्हाला पैशांच्या मागे लागलेल्या मुलांना काही समजणार नाही. अरे केवळ पैसा हेच सर्वस्व मानू नका. आपल्यासाठी पैसा हवा, पैशासाठी आपण नको. आता वाटते की माझेच संस्कार कुठेतरी कमी पडले. नाहीतर मुले ही मातीचा गोळा असतात. जसा आकार द्यावा तसा घडतात. त्यामुळे मी तुला किंवा सूनबाईला दोष देत नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहा हीच अंतिम इच्छा. फक्त एकच प्रश्न विचारते बघ, जमल्यास उत्तर दे स्वतःलाच. नोकर माणसांसाठी आणि कुत्र्यांसाठी रूम बांधल्यास तुझ्या बंगल्यात तशीच एक रूम आईसाठी बांधता आली नाही का रे तुला?